ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. ST भाडेवाडी विरोधात शिवसेनेचा चक्काजाम मोर्चा. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena गटाचे रायगड जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी व पेण तालुक्याचे सर्व पदाधिकारी यांनी आज रामवाडी पेण येथे चक्काजाम मोर्चा केला.
इशारा देतो. करण्याचा प्रयत्न करणार आहात आणि म्हणूनच या सरकारला आम्ही याद्वारे इशारा करतोय की या सगळ्या
एसटीचे दरवाढ झाल्याने सर्वसामान्य नागरिकाला, गोरगरिबाला परवडणार नाही, याकरता सर्व रायगड जिल्ह्यातील शिवसैनिक यांनी रामवाडी येथे चक्काजाम मोर्चा केला. या मोर्चाला जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे, जिल्हा समन्वयक नरेश गावंड, जिल्हा सल्लागार सतीश पाटील, महिला संघटिका दीपश्री पोटफोडे, युवासेना जिल्हा अधिकारी आमिर ठाकूर, पेण शहर प्रमुख सुहास पाटील, महिला उपसंघटिका दर्शना जवके, महानंदा तांडेल, वैशाली समेळ, मेघना चव्हाण, विधानसभा समन्वयक समीर म्हात्रे, जगदीश ठाकूर, राजाराम पाटील, उपतालुका प्रमुख चेतन मोकोल, हिराजी चोगले, भगवान पाटील, विभाग प्रमुख राजू पाटील, गजानन मोकल, नंदू मोकल, दीपक पाटील, वसंत म्हात्रे, शिववाहतूक सेनेचे अच्युत पाटील, विजय पाटील, नरेश सोनवणे, विनायक बोलसकर, नटराज म्हात्रे, राकेश मोकल, विनोद म्हात्रे, युवासेनेचे योगेश पाटील, निलेश म्हात्रे, सनी पाटील, विजय पाटील, भूषण पाटील, गिरीश शेळके, नाम शिंदे, नरेश सोनवणे, नामदेव पिंगळसकर, लकी बोहरा, तुकाराम म्हात्रे, दिनेश गरज, दिलीप बामणे, मुन्ना अखवारे, शिवाजी म्हात्रे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
बरोबर आहे, राजेश बरोबर आहे.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद.
मागे मागे.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? ईव्हीएम सरकारचा, ईव्हीएम सरकारचा.
आत्ताच नुकतं सरकार निवडून आलं आणि सरकार निवडून येताना बारेमाप आश्वासनं दिली होती, म्हणजे एवढी आश्वासनं दिली होती, मग महिलांसाठी योजना राबवल्या होत्या, ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवल्या होत्या, ते त्यांना सगळ्यांना ते
परत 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 थांबा, परत परत.
युती महायुतीचं सरकार बसलं आणि ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला भरमसाठ आश्वासनं दिली होती, म्हणजे एवढी आश्वासन दिली होती जी पुरीच करता येऊ शकत नाही. त्याच्यात एसटीचं पण आश्वासन होतं, प्रवासाबद्दल, एसटीच्या प्रवासाबद्दल आश्वासन होतं आणि लाडक्या बहिणींच्या बद्दल होतं, सगळी आश्वासन होती. पण निवडणुका झाला आणि सरकार बसल्याबरोबर पहिली 15% ही भाडेवाढ केलेली आहे. ही 15% भाडेवाढ म्हणजे एसटीने जो प्रवासी फिरतो तो सर्वसामान्य प्रवासी आहे.
गरीब, दीन, दलित, आदिवासी समाज हा जास्तीत जास्त एसटीने फिरतो आणि त्यांच्यासाठी 15% भाडेवाढ ही प्रचंड मोठी भाडेवाढ आहे आणि ही भाडेवाढ तात्काळ त्यांनी केली आणि त्याच्यामुळं ही भाडेवाढ झाल्यानंतर जी आंदोलन झाली त्याच्यात प्रत्येक पक्षाने, मग भाजपने सांगितलं आम्हाला हे आंदोलन मान्य नाही. ज्यांनी भाडेवाढ केली, जे प्रताप सरनाईक जे शिंदे गटाचे आहेत, ते मंत्री आहेत, परिवहन मंत्री, त्यांनी सांगितलं, त्यांनी भाडेवाढ केली आणि त्यांचे संजय शिरसाट सांगतात आम्हाला ही भाडेवाढ मान्य नाही. म्हणजे सरकार बरोबर चालतंय, तुम्ही मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, असं चाललेलं आहे आणि त्याच्यामुळे हा सामान्य जनतेवर भुर्दंड आहे आणि त्याच्यामुळे ही भाडेवाढ त्यांनी त्वरित रद्द करावी याच्यासाठी आम्ही अख्ख्या राज्यभरात उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही हे आंदोलन करतोय. आज हे रायगड जिल्ह्यातलं आंदोलन आहे, पण ही आंदोलनं अशीच चालू राहणार आहेत आणि ही भाडेवाढ रद्द करावी, ही भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करून ही भाडेवाढ रद्द करून घेणार आहोत.
काय सांगाल आजच्या आंदोलनाची? आपण ठिय्या आंदोलन केलं.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार चक्काजाम, महाराष्ट्र राज्यभर चक्काजाम चा कार्यक्रम दिला होता. गेले 2 दिवस हा कार्यक्रम जे प्रत्येक तालुक्यावाईज जिथे जिथे किंवा डेपो जिथे आहे तिथे केलेला आहे. या भूलभुलैयासारखा, मी म्हणेन भूलभुलैया, कारण निवडणुकीच्या अगोदर महिलांना, पुरुषांना, सगळ्यांना आमिष दाखवून, गोड बोलून, फुकट कुठे मोफत प्रवास, कुठे अर्ध तिकीट असं सांगून महिलांना आकर्षित करून मतांना, आपल्याला मताच्या झोळीत कशी मतं पडतील हे दाखवून या सरकारने सर्व महिलांना भूल पाडली आणि सगळ्या प्रवाशांना भूल पाडून इथे त्यांची मतं घेतली. आणि आता मतं झाली, सरकार अजून त्यांचा मुख्यमंत्री ठरत नाही, उपमुख्यमंत्री ठरत नाही, पालकमंत्री ठरत नाही आणि हे चालू असतानाच अचानक 15% भाडेवाढ केली. ही सामान्य जनतेला न परवडणारी आहे. एकतर अगोदर ST सगळी त्याची अवस्था दुरवस्था, प्रवासी कसे प्रवास करतात, स्वतःचा जीव धोक्यात टाकून प्रवास करत असतात. आमची कित्येक मुलं आज इथल्या इथल्या स्थानिक कॉलेजांना जात असतात, त्या STची अवस्था बघून मूल सुरक्षित परत येईल की नाही ही चिंता असते आणि ह्याच्यात तुम्ही 15% वाढ करता, या सरकारचा आम्ही सर्व महिला आघाडी निषेध करतो.
धन्यवाद.
विद्यार्थ्यांसाठी, महिला वर्गांसाठी, छोट्या मोठ्या व्यावसायिकांसाठी, आदिवासी बांधवांसाठी हक्काचं वाहतुकीचं साधन असलेलं राज्य परिवहन मंडळाची ST बस वाढीची जी भरमसाठ भाडेवाढ या महाविस्कळीत असलेल्या अशा महायुती सरकारने केलेली आहे, त्याचा निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही चक्का जाम करतोय. याचा उद्देश एवढाच आहे की सरकारला आम्ही याची जाणीव करून देतोय की तुमचा हा जो पॅटर्न चालू आहे, तुम्ही ज्या प्रकारे पहिले मुख्यमंत्री पदाचा वाद घातलात, त्यानंतर मंत्रिमंडळ स्थापन करताना महिनाभर घालतात, त्यानंतर आता पालकमंत्र्याचा वाद घातलात, हे आम्हाला न कळण्या एवढं महाराष्ट्रातली जनता दूधखुळी नाही आहे.
तुम्ही निवडणुकीपुरतं ज्या काही प्रलोभनं जनतेला दाखवलीत, लाडकी बहीण लाडके भाऊच्या पद्धतीने तुम्ही सर्वसामान्यांच्या खिशामध्ये दोन पैसे टाकण्याचा प्रयत्न केलात आणि मग त्याद्वारा आपल्या राज्याच्या तिजोरीचा जो खडखडाट झाला आहे तो आता कुठेतरी लपवण्यासाठी म्हणून या गोष्टी तुमच्या चालू आहेत. आणि मग ती आता तिजोरी भरण्यासाठी पुन्हा एकदा सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावण्याचं काम या सरकारने चालू केलं आहे आणि ही सुरुवात आहे. एसटीची भाडेवाढ ही सुरुवात आहे. अजून जीवनावश्यक वस्तूंच्या गॅस सिलेंडरचे भाववाढ अशीच होत जाणार आहे. जे कडधान्याचे भाव आहेत ते गगनाला भेटणार आहेत. हा एक पॅटर्न या सरकारने चालू केला आहे आणि त्याची आम्हाला पूर्णतः जाणीव आहे. आणि म्हणूनच आम्ही सरकारचा निषेध करण्यासाठी आणि त्यांना इशारा देण्यासाठी की तुमच्या ह्या ज्या चाली आहेत त्या आम्हाला चांगल्या कळतात आणि हा इशारा देण्यासाठी म्हणूनच आम्ही आज या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.